डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची भव्य मिरवणूक. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती पिंपळनेर शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातून भीमसैनिकांनी भव्य मिरवणूक काढत चौका चौकात निळ्या पताका लावण्यात आल्या होत्या. त्यामुळे संपूर्ण शहरात भीम जयंतीचा जल्लोष बघायला मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती पिंपळनेर आयोजित सायंकाळी सहा वाजता इंदिरानगर येथून भव्य मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी आमदार मंजुळा गावित यांनी पूजन केले. तसेच यावेळी माजी खासदार बापू चौरे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, पांडुरंग सूर्यवंशी, माजी सभापती संजय ठाकरे, योगेश नेरकर, अविनाश पाटील, प्रमोद गांगुर्डे, प्रशांत चौधरी, जावेद हाजी सय्यद, मोतीलाल पोद्दार, अमोल पाटील, बबलू शेख, उत्सव समिती अध्यक्ष भूपेंद्र बैसाणे, उपाध्यक्ष अमित सूर्यवंशी, सल्लागार सागर पानपाटील, खजिनदार अरुण वाघ, सदस्य किरण वाघ, प्रवीण सोनवणे, कृष्णा वाघ, राकेश बच्छाव यांसह शहरातील विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ तसेच आजी माजी लोकप्रतिनिधींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन केलं. इंदिरानगर येथून भव्य मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणुकीदरम्यान भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर मिरवणूक शहरातील इंदिरानगर, सामोडे चौफुली, बस स्टँड, विश्वनाथ चौक, बाजारपेठ, नाना चौक, गोपालनगर, एखंडे गल्ली, सटाणा रोड, पंचमुखी कॉर्नर या प्रमुख मार्गांवरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी करीत जल्लोष साजरा करण्यात आला. तर पांझरा नदीवरील पुलाच्या दुतर्फा झेंडे लावण्यात आले होते. तसेच विविध मंडळाकडून शोभायात्रेचे जोरदार स्वागत करण्यात आले. मिरवणुकीदरम्यान पोलीस प्रशासनाच्या वतीने पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, उपनिरीक्षक विजय चौरे, उपनिरीक्षक भूषण शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
जय संविधान. आज चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त पिंपळनेर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीने आज पिंपळनेर या शहरात भव्य अशा रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीनिमित्त घरोघरात डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला पूजन करण्यात आले.
व पिंपळनेर शहरातून भव्य अशी रॅली नेण्यात आली. तसेच उत्सव समितीने जवळपास एक दोन महिन्यापासून अतिशय जय्यत तयारी केली होती. त्याचप्रमाणे गावातील प्रत्येक घरात आजच्या या जयंतीचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. अशा पद्धतीने पिंपळनेरमधील सर्व नागरिक एकत्र येऊन या रॅलीचे उत्साहात स्वागत करत होते. एक ठिकाणी म्हणजे चौफुली या ठिकाणी, त्यानंतर बस स्टँड या ठिकाणी, त्यानंतर बाजारपेठ या ठिकाणी, त्यानंतर नाना चौक या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम घेत या उत्सवाचा या समितीने व पिंपळनेर प्रत्येक गावकऱ्याने याचा आनंद घेतला. आणि समितीतील सर्व सदस्यांचे आम्ही पिंपळनेर ग्राम ग्रामस्थ या नात्याने सगळ्यांचे आभार व्यक्त करत आहोत. जय भीम, जय संविधान.